स्वर्गीय श्रीमती रभादेवी गुप्ता यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर व तपासणी शिबिराचे आयोजन मेडवेल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे दिनांक पाच जुलै रोजी मुरलीधर राळी पारणाका कल्याण पश्चिमेथे आयोजित करण्यात आले मेडवेल मल्टीस्पेशल हॉस्पिटलचे डॉक्टर जितेंद्र गुप्ता यांनी आपले स्वर्गीय मातोश्री रंभादेवी गुप्ता यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिबिराचे आयोजन आपल्या मेडवेल हॉस्पिटलमध्ये आयोजित केले यामध्ये सी बी सी ई सी जी शुगर टेस्ट तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीने मोफत तपासणी करण्यात आले या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये बारा बेड आय सी यू दोन ऑपरेशन थिएटर लहान मुलांसाठी सुविधा ऑल क्रिटिकल पेशंट यांचा मॅनेजमेंट डॉक्टरांची टीम तयार करण्यात आली सर्व डॉक्टर येथे आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहेत नेफ्लो नेरो पिडॅटिक सर्जन पिडॅटिक डॉक्टर न्यूरोफिजिशियन ऑल क्रिटिकल सर्जन येथे उपलब्ध आहेत बाहेरच्या हॉस्पिटलपेक्षा या हॉस्पिटलमध्ये नागरिकांना चांगल्या फॅसिलिटी देण्याचा प्रयत्न असणार आहे हे डॉक्टर जितेंद्र गुप्ता म्हणाले गरजू नागरिकांसाठी कमी खर्चात आम्ही अनेक सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे चोवीस तास रुग्णवाहिका सेवा रुग्ण पिकअप ड्रॉप सेवा रुग्णालयाच्या बिलावर पंचवीस टक्के सूट मोफत ओ पी डी असे अनेक यावेळी मोठ्या संख्येने ने नागरिकां आरोग्य शिविर ऐसी लाभ घर मेरा नाम डॉक्टर जितेंद्र गुप्ता है अपना मेडिकल हॉस्पिटल चालू हुआ है 16 जून को इसका ओपनिंग हुआ है आज मेरे माता जी का वर्ष साथ है और हमने एक मेडिकल कैंप रखा है जो काफ़ी डॉक्टर्स यहाँ आए हुए हैं हमारे यहाँ एमडी डी फिजिशियन एम डी ऑर्थोपेडिक्स और जिनका ओ पी डी चालू है वो भी फ्री में किया जा रहा है काफ़ी ब्लड टेस्ट हम फ्री में कर रहे हैं सी बी सी ब्लड शुगर या सर वगैरह सब फ्री में है ई सी ही भी हमने फ्री में रखा है बाकी हम लोगों से प्रार्थना करते हैं कि आप कृपया एक बार मेडिकल हॉस्पिटल की तरफ आएँ और हॉस्पिटल को देखें हमने इसमें बहुत सारी एडवांस सुविधा लोगों के लिए तैयार किया हुआ है कृपया आप हॉस्पिटल पर आए और माझं नाव सविता श्रीकांत जगताप मी मेडवेल हॉस्पिटलमध्ये आलेली आहे आपल्या या एरियामध्ये असा एकदम मस्त कॉस्टमध्ये आणि अगदी कमी रिझनेबल रेटमध्ये इथे सुविधा वगैरे खूप चांगले आहे सगळे डॉक्टर एक्सपर्ट सगळे डॉक्टर आपल्या याच्यामध्ये आहे आणि आजपर्यंत आम्ही बघतोय की तेवढी हे ते नाही तर इथले काम करणारे वर्कर डॉक्टर वगैरे सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप छान मिळतो आहे इथे जे, जे बेड वगैरे आहे ते पण एकदम व्यवस्थित आहे सगळ्या सोयी अगदी सु खूप सुंदर आहे आणि बाहेरच्यापेक्षा पण रेट्स अगदी म्हणजे की साधारण माणसाला ते परवडण्यासारखे आहे कुठलाही आजार असो तर इथले सगळे डॉक्टर इथे अवेलेबल आहे आपल्याकडे त्यामुळे आपला कुठलाही आजार जरी असेल तरी आपण तिथे अवश्य भेट द्यावी माझ्या मते तरी आहे की आपल्या एरिया या एरियामध्ये जवळच्या एरियामध्ये टेक चौकामध्ये असं डॉक्टरांचं हे मोठं आणि चांगलं हॉस्पिटल मी पहिल्यांदाच बघते ब्युरो रिपोर्ट इंडियन टी न्यूज